नमस्कार, उदगीर Crime location news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आय वॉन्ट चेंज लघुपटाचे प्रमोशन करण्यात आले. लेखक दिग्दर्शक उदगीरकर दत्ताजी, निर्माता डॉक्टर दीपकजी सोमवंशी, संपादक विठ्ठल वाघमारे, कार्यकारी निर्माते शशीराव फावडे, चंद्रकांत मादळे, कलाकार डॉक्टर केरबा कांबळे, प्रणिता संगमे, अंकिता मादळे, सविता मलकापुरे, अक्षय बिरादार, राम संगमे, स्नेहा पटवारी, वैष्णवी पटवारी, अनंत कदम, शेषराव फावडे आणि डॉक्टर संजय शिंदे.
या चित्रपटामध्ये
उदगीर प्रतिनिधी अरुण उजेडकर. धन्यवाद.
कदम सर, पाटील सर, तुमचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, स्वागत आहे. सर, ही फिल्म दोन हजार एकवीसच्या एप्रिलमध्ये, हॅलो, दोन हजार एकवीस मध्ये सुरुवात झाली आणि हिचा प्रवास दोन वर्ष सतत चालू राहिला आणि त्या प्रवासामध्ये अनंत अडचणी आल्या. त्या अडचणीला तोंड देत देत आज आपल्या समोर हे सर्वांना समर्पित करत आहोत. किंवा व्हिडिओ निर्माण करणं आज सोपं झालं, पण मागे दोन वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी जर बघितला तर हे थोडंसं अवघड होतं. आज कुठलाही मुलगा, कुठलीही मुलगी पद्धतशीरपणे आपल्या सोशल मीडियावर पद्धतशीरपणे आपले फॉलोअर जमवणं आणि शूट करणं चालू आहे. हे करत असताना सर पैशाची नितांत आवश्यकता होती, गरज होती, पण एकदा कुठेतरी काम तुमचं थांबलं की तुम्हाला कोणीही जवळ करत नाहीत, हे मला या छोट्याशा प्रोजेक्टनं दाखवून दिलं. जास्त आपला वेळ न घेता मी दोन शब्द माझे संपवतो. धन्यवाद.
आवाज.
हे कनेक्ट होण्या गेले.
पुढे सकाळपासून बडवतीया.
गेलं का लागतं का नाही?
काय म्हणली? पोराला उठवायचं कोणी?
उठवा की तुम्ही.
ए डॉक्टर बाई, वर्षे उठकी, किती वेळ झोपली? उठ, शाळेला उशीर होतोया. वा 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 वा, उठली माझी डॉक्टर बाई.
डॉक्टर डॉक्टर कशाला, मास्तरी करू शिका, मास्तरी म्हणा.
झक मारली मी लगीन करून तुझ्याशी. डॉक्टर मोठा की मास्तर मोठा हे बी कळायचं नाही तुला पोरी.
मी अंकिता चंद्रकांत मादळे. आय वॉन्ट चेंज ही माझी पहिलीच फिल्म असल्याने मला होईल का नाही याचे खूप टेन्शन होते, कारण की उदगीरकर सरांनी मुख्य भूमिका म्हणजेच मोठी जबाबदारी दिली होती. वैशाली हे कॅरेक्टर करताना, टीम बरोबर काम करताना खूप मजा आली. स या टीममध्ये मी सर्वात लहान असल्याने सर्वांनी मला समजून घेतले व खूप हे खूप समजून घेतले. जवळपास एक ते दीड महिना या फिल्मची प्रॅक्टिस घेण्यात आली. प्रॅक्टिस दरम्यान मला शंभर वेळेस रडावे लागले. ॲक्टिंगमध्ये नऊ रस असतात, त्याच्यामधला हा एक रस माझा आहे. सका सकाळी सात वाजल्यापासून ते शूट करून मग त्या रात्रीचा सीन असलेला तो त्यावेळेस मला तो सीन व्यवस्थित येत नव्हता, म्हणून मला उदगीरकर सरांनी ओरडले होते, कारण की मला झोप येत होती म्हणून.
तो सीन पाहिजे तसा मिळत नव्हता, म्हणून मला माझ्या मम्मी पप्पांनी प्रेरणा दिली व खूप सपोर्टिंग केला. दत्ताजी उदगीरकर सरांनी या भूमिकेसाठी मला निवड केली. त्यांचे व सर्व टीमचे धन्यवाद बोलून एवढे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning. Very good morning, students. Sit down. Thank you. We know today is Teachers' Day. First of all, give me attendance, then celebrate Teachers' Day. One, Present, ma'am. Two, Present. Three, Present. Four. Mandy, Yes, ma'am. Come here.
हा, या मध्ये या. नाही नाही, चालू झालंय आता, या मध्ये या. हा, या या या. नाही नाही, इथं मध्ये आहे.
नमस्कार, मी डॉक्टर केरबा कांबळे. आय वॉन्ट पित्याची भूमिका केलेली आहे. ही आय वॉन्ट चेंज ही ही लघुपट शैक्षणिक, सामाजिक अशा या माध्यमातून आदरणीय निर्मात्यांनी ही बनवलेली आहे आणि आम्हाला अशा अ, नवनिर्मित कलाकारांना या लघुपटामध्ये संधी दिलेली आहे. खरंच हे आमचं भाग्य अ, म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक अ, गरीब कुटुंबातली मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आईवडिलांचं तरी प्रयत्न असतातच, पण त्याबरोबर समाजाचेही प्रयत्न या अ, लघुपटामधून दाखवलेले आहेत. त्यामध्ये माझी भूमिका ही वैशीच्या पित्याची आहे. जरी मी माझ्या भूमिकेमध्ये अ, व- द्रव्य प्राशन करत असलो तरी त्या द्रव्य प्राशन करण्याला माझी मुलगी ही अ, थांबवते, ती द्रव्य घेऊ नये म्हणून मला दूर लोटते आणि तिच्या वक्तव्यापासून माझ्या कुठेतरी डोक्याला लागतं आणि ते अ, द्रव्य मी अ, घेण्यासाठी अ, परावृत्त होतो. ही एक अ, सामाजिक अ, भूमिका माझ्या अ, रोलमधून झालेली आहे आणि हे नक्कीच ही फिल्म विद्यार्थ्यासाठी, समाजातील अ, सर्व नागरिकासाठी पाहण्यासाठी अ, अतिशय उत्कृष्ट अशी अ, एक निर्मिती झालेली आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. ओके, धन्यवाद.